बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत भव्य मोटार सायकल रॅली संपन्न. बुलढाणा वाढत्या रस्ते अपघातांना आळा घालण्यासाठी आणि नागरिकांमध्ये वाहतूक नियमांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत आज शहरातून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा आणि पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या या मोहिमेत राहवीर अर्थात गुड समरिटन या विषयावर विशेष भर देण्यात आला. या अंतर्गत जर एखाद्या व्यक्तीने अपघातग्रस्त व्यक्तीला तात्काळ मदत केली आणि त्याचा जीव वाचला, तर त्या मदत करणाऱ्या व्यक्तीस पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस दिले जाते. या रॅलीद्वारे नागरिकांना असा संदेश देण्यात आला की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तीवर कोणतीही कायदेशीर कारवाई केली जात नाही. त्यामुळे रस्त्यावरील अपघातग्रस्तांना मदत करताना मनात कोणताही संकोच किंवा भीती बाळगू नका आणि वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करा. या रॅलीचा शुभारंभ पोलीस अधीक्षक कार्यालयातून झाला. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवली. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्यासह पोलीस विभागाचे अनेक अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते.
अ, रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत आम्ही अ, महिनाभरामध्ये विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या संकल्पनेतून आज ही बाईक रॅली होत आहे. ही बाईक रॅली आम्ही जे वाहतुकीचे नियम आहेत ते नियमभंग केल्यानंतर अ, अ, काय शिक्षा होऊ शकते याबाबतचं एक अ, पत्रक आणि एक चांगली योजना आहे राहवीर योजना. म्हणजे एखाद्या अपघातग्रस्ताला गोल्डन आवरमध्ये त्वरित मदत देऊन त्याचा जर जीव वाचवला तर त्या राहवीरला पंचवीस हजार रुपये बक्षीस मिळू शकतं. अशा पद्धतीची एक योजना, त्याचं जनजागृती आम्ही करत आहोत. यासाठी आम्ही सहकार विद्या मंदिर, भारत विद्या मंदिर आणि काही शाळांना भेटी देणार आहोत रॅली दरम्यान आणि ही मोटरसायकल रॅली संपूर्ण बुलढाणा शहरात आम्ही आज घेत आहोत.